The Daily Update News.
Ner तालुक्यातील मोझर परिसरात काल दुपारी 3:30 वाजता अचानक ढगफुटी झाली. यामुळे शेकडो हेक्टरवरील पिके कोलमडली, जमीनदोस्त झाली. या शेतकऱ्यांचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शिवसेनेचे शाखा प्रमुख विजय राठोड यांनी तहसील प्रशासनाकडे केली आहे. नेर तालुक्यातील व्यावळी, मोझर, चिकणी, अजनी, शिरजगाव, डोमगा, खोलापुरी, पिंपळगाव काळे येथे सतत एक तास संततधार पावसाची ढगफुटी झाली. यामुळे कपाशी, सोयाबीन, तूर पिके कोलमडली, मोंडी खाली पडली आहे, वाकली. यामुळे शेकडो हेक्टरवरील पिके जमीनदोस्त झाली. यात व्यावहाळी येथील विजय राठोड, साहेबराव राठोड, हेमंत भोकरे, रामराव जाधव, भीमराव जाधव, राजेंद्र लाहे, विनायक भोकरे, नितीन भोकरे, अण्णासाहेब भोकरे, अमोल भोकरे, राहुल भोकरे, निलेश मिसाळ, संतोष चव्हाण, ऋषभ वाडूरकर, श्रीकांत चव्हाण यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी करून नुकसान भरपाईची मागणी होतीये. गेल्या आठवड्यापासून तालुक्यात पाऊस ये जा करीत असून अतिवृष्टीने सोयाबीनच्या शेंगा सरत आहेत, तर कपाशीच्या बोंडावरही फडक पडत आहे. शासनाने पंचनामे करण्याची मागणी होतीये.
मी निलेश विठ्ठलराव मिसाळ, राहणार व्याळी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. आमच्या येथे 21/9/2025 रोजी 3 वाजून 25 मिनिटांनी इजाच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा जोर झालेला आहे. तरी 22/9/2025 रोजी 2 दिवस लगातार विजेच्या कडकडाटासह भरपूर पाऊस, ढगफुटी झाली असल्याबद्दल तरी शेतकऱ्याचे भरपूर नुकसान झाले आहे. इजेच्याने झाडे व कापसाचे, पराटीचे नुकसान भरपूर झाले. सोयाबीन, तुरी भरपूर नुकसान झाल्याबद्दल शासनाने काही आम्ही मदत करावी अशी माझी विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.